त्यांच्या वाटवर त्यांना दिलेलं आहे. ही जमीन त्यांचीच आहे, तर ते कसतात तरी त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये हे केले. ॲक्च्युली आम्हाला बोलायचा काही संबंध नाही, पण मला सांगणार आणि आजपर्यंत आमचा तुला काही त्रास आहे?
हं. नाही, आजपर्यंत नाही.
मी तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीला काय केलं, सहकार्यच करतो ना नेहमी. मग आज जालिंदर राणा गेलं, चुकीचं केलं का चांगलं केलं?
हा, करते मग आता केलं मग चुकीचं, आता काय करू मी आता?
बघ केलं केलं का नाही?
मी मी सांगते ना, मी ग- राशन आणाय गेले, ते राशन घेऊन आले, मी स्वयंपाक सुद्धा केला नाही. तसे त्यांचे मारामार झालं, मग शुभमला दे- वडीत वडीत तिकडे.
बरं, शुभमने शुभमने खोरं घेतलं मारायला, तुला ते माहिती आहे.
अं, हा, मग घेतलं होतं.
दत्ता चेन तोडली हे तुला माहिती आहे.
हा, माहिती.
बरं,
काय काय केलं? थांबा जरा, काय काय झाली इथं भांडणं?
त्यांची ना आधी माय आधी झाली ती भांडणं, म्हणजे मी आले ना तर राशन घेऊन येते, त्यांची भांडणं चालली होती. म्हणलं इकडे कायची भांडणं चाललं म्हणून अं, मी शेती गेले, पण शेतून पळत पळत आले बाई, इथं कायची भांडणं चाललं म्हणून यांचे खोरं उचललं होतं गो, एवढं मी पाहिलं.
कोणी उचललं होतं?
शुभम उचललं, बाकी नाही कोणी.
काय केलं? मारलं का खोऱ्यात दांडकं? नाही मारलं नाही, त्यांना लागलं कसं काय?
नाही नाही नाही, मारलं नाही. नाही.
मारले तर मार, पाट्यावर डोक्यात डोक्यात मारले.
नाही. अं? नाही, मग मी नाही पाहिलं हे, मी आप मी नाही पाहिलं फक्त.
बरं, ही जमीन सरकारी आहे माहिती आहे का?
जी मला पण सांगायचे ना मी जे- आमचं घरी यायचे, मग आम्ही आम्हाला दिले वाटे, आम्ही राहतो इथे.
तुमचं घर कुठे? बर,
आम्हाला एव- मला एवढं सांगता पण नाही यायचं ना. काय पिंटे बरोबर सांगते का नाही मी?
चूक कोणाची?
आमची तो
थांबा तुम्ही बोला.
हं?
चूक कोणाची याच्यात या वादात?
अं? चूक कोणाची आता? चूक आहे आता कोणची सांगू आता मी? मी इथं न- नव्हते तर मी सांगू काय? मी
चला हंडे साहेब जरा इकडे या.
या ना या
आता हा पासष्ट गुंठ कुठपर्यंत आहे?
पासष्ट गुंठ्याला पार कडेपर्यंत झाडापर्यंत आहे. त्यांना तुम्हाला दाखव.
आता हा जो दगडी बांध कोणी लावलाय?
अहो त्यांचंच अतिक्रमण आहे जाणून. आम्ही इथं सरतात प्रत्येक वेळेस थोडं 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 सरायचा प्रयत्न करतात इकडं प्रत्येक टायमाला.
मग ते दगडी लावून इकडे सारतायत का? बर,
ॲक्च्युली याच्यावरती एक बुरी झाड होतं जुनं, आमच्या चुलते लोक त्यावेळेस आवते गाठी करायची, दोन बाबा इकडून होत्या.
हा हा
तो खांबळ्या जर तुम्ही जर उभं जर राहिलं तर ही बाराकी आपल्या क्षेत्रामध्ये.
हा हा हे बराच तिरका झालेला आहे हा बांध दिसतोय ना तो.
हां, मग हे जाण आम्ही इथं कोणी नसल्यामुळं आमचे फक्त वडील एकटे असायचे इकडं, आमचं काही पाणीवर नव्हतं त्या टायमाला. तर ही लोक काय करायचे त्या टायमाला प्रत्येक वेळेस एक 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 तास इकडं घालून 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 हे सरकलं.
हा हे काय इकडं आता कुठं चाललंय बांध बघा ना आता.
बघा ना आता.
आता तुम्ही जर त्या खांबळ्यापाशी उभं जर राहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईन का बा नक्की कशापर्यंत कोण अतिक्रमण करतो, कोण काय करतंय ते.
तर ही सरकारी जमीन, ही तुमची खाजगी जमीन
हा, ही सरकारी जमीन, पूर्ण सरकारी जमीन आमची, ही आमची खाजगी जमीन आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे का बहात्तरच्या दोन मध्ये आमचं हिस्सा आहे, म्हणजे आमचं क्षेत्र निघतंय.
काढा ना मग, मोजणी करा,
मग त्यांना म्हणलं मोजणी आणून काढा तुम्ही बिंदास,
रीतसर
पण समजून घेण्याच्या मनस्थितीत नाहीत ना. हा, आता बघा क्षेत्र तुम्ही
हे बघा, हे खालचं वावर तिकडे बा झाड आहेत का? तिथं झाड आहेत बघा, तिथपर्यंत आहे हा पासष्ट गुंठ्यात.
हे बघा.
दाखवा ना. म्हणजे ती जे दोन झाडं दिसतात तिकडे खाली ते ते लिंबाचं कसलं झाड आहे?
हो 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 हा, तिथपर्यंत पासष्ट आहे,
बरंच मोठं क्षेत्र आहे.
हो हो,
बरंच मोठं हे वाट वाटतं ना पासष्ट पासष्ट
प्रत्येकाची एक एक वाटणी अशी.
आणि तुमची अशी खाली इतकीच.
काय काय खाली बांध येतो,
हे का नाही का सगळं इथं खाली.
हा,
खाली तिकडे त्या
खाली बांध येतो.
म्हणजे अशा आडव्या लांबलचक वाटतायत.
हा हा हा, सूर्यासामनी आहेत.
हा, असं लांबला सूर्यसामने बांधणे पूर्व पश्चिम वाटणे सगळं.
हे कोणाचं आहे मोठा?
आणि आमच्या ना बहात्तर जाऊन
हे आमचंच आहे ना?
बहात्तर तर दोन इथे इथून खाली.
हे बघा ना, आता इथं जर उभं राहिलात ना बरोबर त्यांचं
आता हा जो बांध आहे ना सर, तर माझ्या दृष्टीने असं वाटतंय का हा बांध तरी खाली गेलाय किंवा हा तरी वर आलाय.
हा हा
म्हणजे काहीतरी हा सरळ नाहीये.
सरळ नाहीच ना, बरोबर आहे ना.
हम्म.
त्यांनी तर लोटलं ना, मग तेच तुम्हाला म्हणून अतिक्रमण करतात ना प्रत्येक टायमाला.
आ- आता ते राहतात कुठं?
गावात.
गावात राहतात.
दाखवतो ना.
त्याचा नंबर आहे का?
नाही नाही, आपण गावात जायचं ना आपल्याला.
गावात जायचं ना आपलं, तिथे तिथं पण अतिक्रमण आम्हाला.
तिथं पण आम्हाला त्रास येतो. तिथं सुद्धा त्यांनी काय त्रास दिला तुम्हाला दाखवतो ना तो.
बर.
आम्ही सामंजस्याने घेतोय, पण ते नाहीये त्यांचं हे.